जय श्रीराम. आळे गावामध्ये आळे ग्रामपंचायतच्या समोर एक बेकायदेशीर कत्तलखाना आहे आणि या कत्तलखान्यामध्ये दररोज शेकडोंच्या संख्येमध्ये गोवंशाची कत्तल चालायची. पोलिसांच्या मदतीने त्या ठिकाणी अनेक वेळा छापे टाकून आपण कायदेशीर कारवाई केली होती आणि हा कत्तलखाना उद्ध्वस्त करण्यात यावा म्हणून प्रशासनाकडे आपण लेखी तक्रार करून त्याचा पाठपुरावा केला होता. काही महिन्यांपूर्वी पोलिसांनी मोठा फौजफाटा घेऊन ग्रामपंचायतच्या मदतीने तो कत्तलखाना उद्ध्वस्त करण्यासाठी गेले होते, परंतु आळे गावातील ग्रामपंचायत आणि तो ग्रामसेवक या दोघांनीही कसाईंना पाठीशी घालत फक्त नावाला कत्तलखाना उद्ध्वस्त केल्याचं दाखवून वरवरचे सगळे पत्रे काढले आणि ज्या ठिकाणी ज्या सिमेंटच्या कोब्यावर गायीला आडवी पाडून तो गाई कापली जाते ते कोबा आणि तो कत्तलखाना उद्ध्वस्त मात्र केला नाही. त्यामुळं काल या हरामखोर गोमाफियांनी पुन्हा त्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये गोवंशाची कत्तल केली आणि पोलिसांनी त्या ठिकाणी छापा टाकून एक इटॉस कारमध्ये गोमांस भरत असताना ते ताब्यात घेतलं आणि कायदेशीर कारवाई केली. या ग्रामसेवकाची आणि या आळे ग्रामपंचायतची लेखी तक्रार आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय मुख्यमंत्री साहेब, त्याचप्रमाणे वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार करणार आहोत. माझी आळे गावातील ग्रामस्थांना विनंती आहे की आपण थोडं जागृत झालं पाहिजे आणि या गोवंशाच्या कत्तलीला आपण विरोध केला पाहिजे. धन्यवाद. जय श्रीराम.